खानापूर तालुक्याच्या दुर्गम भागातील जनतेला पावसाळ्यात अक्षरशः मरण यातनांचा सामना करावा लागतोय. याचाच आणखी एक प्रत्यय शुक्रवारी आमगाव गावातील गावकऱ्यांनी अनुभवला. गावातील एक महिला तापाने फणफणत असताना अचानक बेशुद्ध पडली. तिला तातडीने दवाखान्यात नेणं आवश्यक होतं, पण रस्ता व पूल नसल्यामुळं गावापर्यंत रुग्णवाहिका पोहोचू शकत नव्हती. त्यामुळे जिवंत महिलेला चक्क तिरडीवरून रुग्णवाहिकेपर्यंत नेण्याची वेळ येथील ग्रामस्थावर आली. स्थानिकांनी मुसळधार पावसात तब्बल 5 किलोमीटर अंतर कापून खांद्यावरून महिलेला रुग्णवाहिकेपर्यंत नेले. त्यानंतर त्या महिलेला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. वेळीच उपचार मिळाल्याने तिचा जीव वाचला. हर्षदा हरिश्चंद्र घाडी, वय 36 असे या महिलेचे नाव. गावातील हर्षदा घाडी या आजारी होत्या. थंडी तापामुळे त्याची तब्येत नाजूक वाटू लागल्याने तातडीने रुग्णालयात दाखल करणे गरजेचे होते. पण दुर्गम भाग असल्याने गावात रस्त्याअभावी गावापर्यंत रुग्णवाहिका येऊ शकत नव्हती. गावात नेटवर्क नसल्याने 1-2 किलोमीटर अंतरावर जाऊन काही ग्रामस्थांनी रुग्णवाहिकेशी संपर्क केला. त्यानंतर ग्रामस्थांनी सततधार पावसातून वाट तुडवत तिरडीवरून महिलेला रुग्णवाहिका येणार होती तिथपर्यंत नेले. नेटवर्कमध्ये पोहोचल्यानंतर जांबोट येथील रुग्णवाहिकेशी संपर्क साधून बोलावून घेण्यात आले. तेथून बेळगाव येथील सिव्हिल इस्पितळात दाखल करण्यात आल्याने तिचा जीव वाचला.
बस, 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 बस. चला, भिजू जाया.